जय हिंद मित्रांनो, The Yoddha Career and Sports Academy Chhatrapati Sambhajinagar मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी संचालक गंगाधर सुरसे, एक्स आर्मी. तर आज आपण महिला उमेदवारांचा अंदाजित कट ऑफ बघणार आहे. हा काही फायनल डिसिजन नाही आहे किंवा मी माझं जे सांगितलेलं आहे ते बिलकुल खरंच होईल 100% याची काही शाश्वती नाही आहे. पण एक आपण अंदाज लावतोय की महिलांचा जो वनरक्षकचा कट ऑफ आहे छत्रपती संभाजीनगरचा तो किती जाईल हा आपण अंदाजित बघूया. तर एकूण महिला उमेदवार कागद पडताळणीसाठी 3000 प्लस महिला ह्या कागद पडताळणीसाठी पात्र झाल्या होत्या आणि एकूण जे आपण बघितलं तर 1691 महिलांनी कागद पडताळणी ही कंप्लीट केलेली आहे. आणि जवळजवळ आपण जर वनरक्षक महिलांची जी उपस्थिती जर बघितली ग्राउंडसाठी तर ती 1000 ते 1100च्या आसपास आहे. कारण की शेवटच्या बॅचमध्ये जवळजवळ 40 ते 50% महिला उमेदवार अनुपस्थित होत्या आणि पहिल्या बॅचमध्ये 5 ते 10% महिला ह्या अनुपस्थित होत्या. तर आपण जर बघितलं तर एकूण जागा जर आपण बघितल्या तर OBC महिलांची एकूण जागा 13 आहे आणि त्याच्यासाठी फॉर्म 708 आलेले आहे. SC उमेदवार 676 आहे, त्यांचे 5 जागा आहे आणि ST यांच्या 159 फॉर्म आहे आणि एक जागा आहे. SBCचे 29 फॉर्म आहे आणि एकच जागा आहे. त्याच्यानंतर EWSचे 105 फॉर्म आहे, त्यांच्या 2 जागा आहे. <clears throat> तर आपण जर बघितलं तर याच्या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्याही कॅटेगरीसाठी जागा नाही आहे. NTC, NTD हे जर आपण बघितलं तर यांच्यासाठी जागा नाही आहे. VJA साठी पण जागा नाही आहे. त्याच्यानंतर ओपनसाठी पण एकही जागा नाही आहे. तर फक्त हे जे जे पात्र आहे ह्या जागेसाठी तेवढेच आपण उमेदवार घेतलेले आणि त्यांच्याच जागा आपण घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण जर बघितलं तर जवळजवळ OBCचा जो कट ऑफ आहे, OBCचा कट ऑफ हा जवळजवळ नाही म्हणलं तरी हा 155 प्लस जाऊ शकतो, कारण की 13 जागा आहे आणि जी OBCची जी हायेस्ट कॅन्डिडेट आहे तिला 108 मार्क आहे. तर OBCच्या जे टॉपरमध्ये आपण जर टॉप 15 मुली जर बघितल्या तर टॉप 15 मुलीमधून 50% मुली ह्या अबसेंट होत्या आणि जागा पण खूप आहे. तर मे बी 150 प्लस किंवा 155 प्लस त्यांचं मेरिट जाऊ शकतं. त्याच्यानंतर आपण जर बघितलं SC कॅटेगरीचं जर आपण बघितलं तर SC कॅटेगरीचं 5 जागा आहे, 676 उमेदवार आहे. तर त्यांचा जो कट ऑफ आहे तो 160 प्लस जाऊ शकतो. कारण की आपण SC कॅन्डिडेटचं जर बघितलं तर SC candidate जी फिमेल कॅन्डिडेट आहे त्यांचा हायेस्ट 112 आहे, त्यांना लेखीमध्ये 112 आहे. तर आपण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे SC कॅटेगरीचा हा जो कट ऑफ आहे हा 160 प्लस जाऊ शकतो आणि OBCचा 155 प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर ST कॅटेगरीची एक जागा आहे, 159 उमेदवार हे मैदानीसाठी पात्र ठरले होते, तर त्यांचा पण जो कट ऑफ आहे तो 160 प्लस जाईल. कारण की STचा जो जी हायेस्ट लेखीमध्ये जिला पडलेले सोनाली 100 मार्क तिनं घेतलेले, तर लेखीमध्ये 100 मार्क ST कॅन्डिडेटला हायेस्ट आहे. तर त्या हिशोबाने आपण जर कट ऑफ जर गृहीत धरला तर 160 प्लस हा जाऊ शकतो. आणि SBCचा हा कट ऑफ 29 जागा, 29 फॉर्म आहे किंवा 29 उमेदवार रिंगणामध्ये आहे आणि एक जागा आहे, तर त्यांचा कट ऑफ हा 152 प्लस जाऊ शकतो. कारण की लेखीमध्ये SBCची जी कॅन्डिडेट आहे तिला 92 मार्क हे जी हायेस्ट कॅन्डिडेट आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर EWSच्या 2 जागा आहे आणि 105 उमेदवार रिंगणामध्ये आहे, तर त्यांचा कट ऑफ सुद्धा 160 प्लस जाऊ शकतो. त्याच्यामध्ये आपण EWSच्या हायेस्ट कॅन्डिडेटचे मार्क्स जर बघितले तर 108 मार्क आहे, तर 108 मार्क आहे तर 160 प्लस EWSचा कट ऑफ जाऊ शकतो. तर भरपूर उमेदवारांचं, महिला उमेदवारांचं चालू होतं की सर तुम्ही छत्रपती संभाजीनगरच्या वनरक्षकच्या विषयावरती कट ऑफच्या अंदाजित कट ऑफचा व्हिडिओ बनवा. तर हा एकंदरीत व्हिडिओ आपण आज बघितला. तर याच्यानंतर मे बी 2 ते 3 दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरची जी मैदानी प्लस लेखीची गुणवत्ता यादी 2 ते 3 दिवसात लागून जाईल. मंगळवारपर्यंत किंवा बुधवारपर्यंत लागायला पाहिजे. त्यांनी तसं सांगितलं होतं, जेव्हा आपण ग्राउंडला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की बा सोमवारी किंवा बुधवारपर्यंत तुमची जी गुणवत्ता यादी आहे ती लावण्यात येईल. तर ही गुणवत्ता यादी तुम्हाला सांगितली तर ही अंदाजित आहे, असं कोणीही ग्राह्य धरू नका की सरांनी सांगितलं की 155 प्लस किंवा 160 प्लस जे सरांनी सांगितलं की कट ऑफ लागल आणि मग नाही सांगितलं म्हणजे झालं नाही, तर हा एक अंदाज आहे. हे काही 100% मी काही माझं म्हणजे सगळं खरंच होईल असं काही नाही, पण मी एक अंदाज लावला, माझ्याकडून मी 100% प्रयत्न केला, तुम्हाला जेवढं होईल तेवढं मी माझ्याकडून 100% प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.